आणि तू लक्ष दे, म्हणजे ते सोडलं.
झालं का रे?
हा.
चल.
अं, तुमच्या ShivSena
आता विचारलं बरं. अरे पण विचारलं सगळ्यांना आता.
रेडा
हॅलो.
तुमच्या शिवसेनेकडून मुंबई महानगरपालिकेसाठी दोनशे सत्तावीस जागांची तयारी सुरू करण्यात आली आहे. त्याच्यामध्ये जवळपास सत्तावीसशेहून अधिक इच्छुकांच्या मुलाखती घेतल्यात असं कळतं.
काल दिवसभर शिवसेनेतर्फे मुंबईतील प्रत्येक वार्डातील असलेले इच्छुकांच्या सर्व मुलाखती घेण्यात आल्या. सगळ्या विभागातून कोण कोण इच्छुक आहे याची चाचपणी करण्यात आली. मुळामध्ये eknathshinde साहेबांनी आपल्याला Mahayuti मध्ये लढायचं हे स्पष्ट केलेलं आहे, परंतु कोणत्या जागा या जागा वाटपामध्ये आपल्याकडे येतील किंवा भाजपकडे राहतील याची स्पष्टता आतापर्यंत कुणालाही सांगण्यात आलेली नाही. म्हणून या सर्व जागावर मुलाखती घेण्यात आलेल्या आहेत. याचा अर्थ असा होत नाही की स्वतंत्र लढाईची तयारी केलेली आहे, युती होणार नाही असं काही आहे, तर तसं कोणतीही शंका घेण्याचं काहीही कारण नाही. एखाद्या वार्डामध्ये जर तो भाजपकडे गेला तर तिथं भाजपचा उमेदवार असेल, जर शिवसेनेकडे एखादा वाडा आला अचानक तर त्यामध्ये सुद्धा आपला उमेदवार असावा, म्हणून ह्या झालेल्या मुलाखती आहेत. आणि कालच्या मुलाखतीमध्ये जर पाहिलं असेल तर अनेक अनेक इच्छुकांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते. याचा अर्थ असा होतो की येणारी महानगरपालिकाची निवडणूक ही Mahayuti ची जिंकण्याची आशा दाखवते आणि म्हणून महानगरपालिकेवर Mahayuti चा झेंडाच फडकेल ही आमची धारणा आहे.
अ, मंत्री मान
नाही नाही थांब रे, ए, एक मिनिट. तुमचं हे सुरू आहे वाद, पण चौऱ्याऐंशी जागा सोडण्यावरनं भाजपकडनं स्पष्टपणे नकार देण्यात आलेला आहे. तुम्ही दोनशे सत्तावीस जागांसाठी मुलाखती घेताय आणि चौऱ्याऐंशी जागा सोडणार नाही भाजपने स्पष्ट सांगितलं. हा तोडगा निघणार कसा? तुम्ही एक्झिस्टिंग जागा मागितलेल्या.
हे स्पष्ट वगैरे काही सांगितलेलं नाहीये, अधिकृतपणे हे कोणती बातमी नाहीये. ज्या काही जागेचा तोडगा झालेला आहे, ज्या जागा आता लढवायच्या त्या वेगळ्या काढल्या गेलेल्या आहेत, राहिलेल्या चौऱ्याऐंशी जागा ज्या आहेत त्याच्यावर आणखी युतीची बोलणी होणार आहे. ही पहिली फेरी जी झालेली आहे या फेरीमध्ये या झालेल्या ज्याच्यामध्ये कोणतंही डिस्प्यूट नाही अशा जागा वेगळ्या काढलेल्या आहेत आणि उर्वरित जागेवर पुन्हा ShivSena भाजपची बोलणी होणार आहे. म्हणून हे हा अंतिम चर्चेची फेरी संपली की काय असं जे चित्र आहे तसं चित्र कोणतंही नाही. पुन्हा devendrafadnavis साहेब असेल, eknathshinde साहेब असतील आणि यांचे सरांचे सहकारी असतील, हे बसून या युतीवर चर्चा करणार आहे.
बंडखोरी होऊ नये म्हणून हे हे सगळे करतायत का?
नाही, असं नाही आहे. महानगरपालिकेच्या सर्वीकडेच महाराष्ट्रातच ह्या ज्या निवडणुका आहेत या कार्यकर्त्यांच्या आहेत आणि कार्यकर्त्याला न्याय देण्यासाठी प्रत्येक पक्षाचा नेता आपल्यातर्फे आग्रही असतो. कार्यकर्ता दुरावू नये किंवा कार्यकर्ता दूर जाऊ नये, त्याच्यावर अन्याय होऊ नये, ही भूमिका प्रत्येक पक्षाची आहे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये काही ठिकाणी थोडे बहुत नाराजीचा तुम्हाला स्वरूप पाहायला मिळतो, परंतु आम्ही सर्वजण मिळून ती नाराजी सुद्धा दूर करण्याचा प्रयत्न करू.
मंत्री माणिकराव कोकाटे यांची याचिकेवर हायकोर्टात सुनावणी. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्यांचा राजीनामा स्वीकारला.
आता हे सगळे कायदेशीर प्रोसेस आहे. राजीनामा स्वीकारला तर हायकोर्टात काय होईल हे तर हे थोड्या वेळात आपल्याला कळेल. म्हणून आता त्याच्यावर मला वाटतं आता चर्चा किंवा त्याच्यावर आणखीन काही कॉमेंट्स करावं असं नाही.
दोन्ही राष्ट्रवादीचे आहेत ते एकत्रित लढण्याची शक्यता आहे. आणि त्या संदर्भात ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत आणि शरद पवार हे भेटले, चर्चा चालू त्यांची आपली सुरू आहे.
उबाठाला आता प्रत्येकाच्या दारावर जावं लागेल. जे आम्ही म्हणायचो की Congress आणि राष्ट्रवादी बरोबर आपले जमणार नाही, त्याचा प्रत्यय आता यायला लागलेला आहे. Congress ने पहिली साथ सोडली, शरद पवार साथ सोडायच्या मनस्थितीत आहेत आणि म्हणून आता अकेला चलो रे हे न होता त्यांनी मनसेबरोबर युती करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्यांची पालखी घेऊन उबाठा जात होतं, नाचत होतं, ज्यांना त्या त्यांच्या मुखपत्रामध्ये फ्रंट पेजच्या बातम्या म्हणून त्याला ज्यांना दाखवत होतं, त्यांनीच आता यांची साथ सोडलेली आहे. मला वाटतं उबाठाला आता दुसरा कोणताही पर्याय नाही, त्यांचे उंबरठे झिजवणे हाच एकमेव पर्याय त्यांच्यासमोर उपलब्ध आहे.
पवारांचं एक विधान आहे की आम्हाला जागा सन्मानजनक मिळावी उबाठा, जर आपल्याला युती करायची असेल किंवा एकत्र लढायचं असेल या याच्यात ते आहे.
असं आहे की
सन्मानजनक याचा अर्थ काय होतो? काय तुम्ही काही जागा मागितल्या? तुम्ही जागाची काही यादी दिलेली आहे? तुम्ही कोणत्या जागा लढवणार ते सांगितलेलं आहे? काही नाही. सन्मानजनक आम्हाला तोडगा निघाला पाहिजे. हे सर्व हे त्यांचं जे काही वाक्य आहे ते संभ्रमात टाकण्यासाठी त्यांनी केलेलं हे वक्तव्य आहे.
उबाठाच्या विषयी दिल्लीमध्ये काल रावसाहेब दानवे असं म्हणाले की ही त्यांची शेवटची निवडणूक असेल.
ठाकरे बंधूंचं.
ही निवडणूक तशी शेवटचीच आहे. आज आजच्या घडीला त्यांच्या बरोबर यायला कोणी तयार नाही, कोणी त्यांच्यावर युती करायला तयार नाही. मला वाटतं आज कदाचित मनसे आणि उबाठाच्या जागा वाटपा संदर्भामध्ये घोषणा होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि म्हणून त्यांना आता इतरांच्या बरोबर जाणं किंवा इतर त्यांच्या बरोबर येणं हा रस्ता जवळपास बंद झालेला आहे. म्हणून आज घोषणा कदाचित होईल आणि यांना स्वतंत्र लढावं लागेल.
पण उबाठ
Mahayuti ज्या पद्धतीनं ताकदीने लढते तशी ताकद उबाठाकडे नाही हे सर्वांना माहित आहे.
पण आता उबाठाचाच विचार करा, ते एकटेच पडतायत. आता संभाजीनगरचंच उदाहरण, Congress वंचित सोबत आघाडी करून लढायची तयारी, त्यांच्या सगळ्या बैठकाही पूर्ण झालेल्या आहेत. उबाठाचं काय? Congress
महारा अहो महाराष्ट्रामध्ये ही काही फक्त मुंबई परिस्थिती नाहीये. तुम्ही नगरपालिका पाहिल्या असतील, तुम्ही आता येणारी महानगरपालिका, कुठेही एकाही महानगरपालिकेमध्ये असं चित्र कुठेच पाहायला मिळणार नाही की जिथं उबाठा Congress बरोबर किंवा राष्ट्रबरोबर बरोबर युती करत आहे. म्हणून उबाठाला आता त्यांचं गरज सरो वैद्य मरो ही भूमिका आता Congress आणि राष्ट्रवादीने ठरवलेली आहे. आणि उबाठा ज्यांची पालख्या घेऊन नाचत होतं आता त्यांना अकेला चलोरच्या भूमिकेत राहावं लागेल हे वारंवार मी तुम्हाला सांगतो.
मिटकरी काल नांदेडमध्ये बोलताना असं म्हणाले की अजितदादा हे लवकरच मुख्यमंत्री होतील. बावनकुळे परत म्हणतात की दोन हजार चौतीस पर्यंत मुख्यमंत्री हे फडणवीसच असतील. eknathshinde कधी मुख्यमंत्री होतील?
<laughs> आता प्रत्येक जण आपापल्या पक्षाचं भविष्य सांगायला लागलेलं आहे. अजितदादा मुख्यमंत्री होतील, बावनकुळे बावनकुळे म्हणतात devendrafadnavis साहेब मुख्यमंत्रीपदी राहतील, त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत. राजकारणामध्ये संयम राखणं हे महत्वाचं असतं आणि तो संयम आम्ही राखलेला आहे, म्हणून आम्ही याच्यावर कोणतंही भाष्य करणार नाही. जे जे होईल ते पाहत बसू.
होतील कधी होतील मुख्यमंत्री?
पण एकनाथ शिंदेना जाणीवपूर्वक टार्गेट केलं जात असं मला वाटतंय का? कारण ड्रग्स प्रकरणामध्ये सुषमा अंधारेंनी अंधारेंनी आरोप केलेले आहेत.
ती तिचा पब्लिसिटीसाठी केलेला स्टंट आहे, त्याच्यावर जास्त भाष्य करणं योग्य पण नाही.
ते मुख्यमंत्री कधी होतील म्हणजे तुमचे काय भविष्यवाणी आहे?
ठाकरे बंधू हा बोला,
आम्ही भविष्य करत नाही, आम्ही प्रॅक्टिकल जगणारे, लाईफला जगणारे लोक आहोत आणि जेव्हा होईल तेव्हा होईल, जे काही होईल ते भविष्यात तुम्हाला कळेल. परंतु यासाठी आम्ही दावेदारी किंवा भविष्यवाणी या करण्याच्या भानगडीत पडत नाही.
पण होतील असा विश्वास.
शंभर टक्के होतील हो. एकनाथ शिंदे साहेबांनी या अडीच वर्षामध्ये जे काही कामं केलीत ना ते सगळ्या लोकांसमोर आहेत, म्हणून कधी होतील हा विषय आमच्यासाठी नाही. परंतु एकनाथ शिंदे साहेबांसारखा नेता असावा जसा प्रत्येक पक्षाला वाटतं आपला मुख्यमंत्री झाला पाहिजे, आम्हाला का वाटू नये? वाटणार, परंतु आम्ही संयमाने जाणार आहोत.
ठाकरे बंधू निवडणूक प्रचाराचा आता संयुक्त सभेत नारळ फोडणार आहे. बरं, यांच्या सभेची ठिकाणी तुम्हाला सांगतो. मुंबईत तीन, ठाण्यात एक, पुण्यात एक आणि तेच परिसरात एक, अशी सहा सभा.
सहा सभा, बापरे, त्याही जास्त घेतलेल्या आहेत त्यांनी. त्याच्यातले एक दोन कॅन्सल करण्याची शक्यता नाकारता येत नाही. कार्यकर्त्यांनी निवडणूक लढायचे, त्याच्या जीवावर लढायचे. हे जे अहंकार आहे ना, कार्यकर्त्याला मैदानात सोडून द्यायचं, तूच लढन तूच मर, ही भूमिका त्यांची राहिलेली. आता महाराष्ट्राला कळालं की यांच्यापासून लोक दूर का जात आहेत.
हे इन्कमिंग वाले आहेत ना, यांना आउटगोईंग माहित नाही. म्हणून आज महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये बघा, कोणत्या एका मुंबईपुरतं नाही, अनेक जिल्ह्यात त्यांचे कार्यकर्ते पक्ष सोडून इतराकडे जाण्याच्या मनस्थितीत आहेत आणि गेलेत. आमच्याकडे आलेत, भाजपकडे गेलेत. त्या पक्षामध्ये आता त्यांना कार्यकर्ता मिळणार नाही. आणि ही महानगरपालिका ज्याला शहरी भाग मानला जातो त्या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये यांना यश मिळणार नाही, हे तेवढं सत्य आहे.
तुझं काय?
बरं, ते बिहारचे मुख्यमंत्री जे आहेत त्यांनी एका महिलेचा पुतळा बाजूला सारला.
पृथ्वीराज
त्यानंतर इम्तियाज जलील म्हणतात की अशा लोकांचे आम्ही हात कापून टाकू, छाटून टाकू. तर तुम्ही देखील पतंग चिन्हाला विरोध केलेला होता. तर त्यांचं असं मत आहे की तुमच्या हाताला पंजा आहे, Congress चं चिन्ह, तुमचे हात निवडणुकीपर्यंत छाटले पाहिजे.
त्याच्या डोक्यावर झालेला परिणाम आहे तो. आता तो काही बडबड करतोय, नितीश कुमारचे हात छाटायला जाऊ. अरे बोलणं सोपं आहे, जा ना तिथं, वापस आला तर कळेल ना तुला कसं वापस येतोस. उगाच तरी बडबड करून स्वतःला प्रसिद्धीच्या झोतात आणून आणि मी आम्ही ओवेसी मुस्लिमांचे नेते आहोत असं दाखवण्याचा प्रयत्न करतोय. परंतु एक सांगतो, हे हेच लोक या समाजाला पुन्हा दलदलीमध्ये ढकलतायत, कुणाची तरी दलाली करायला लावतायत.
ते असं म्हणतायत परत इम्तियाज जलील असं म्हणतायत की एका पक्षाचं चिन्ह सूर्य पण आहे.
पृथ्वीराज चव्हाण
मग आता तुम्ही निवडणूक आयोगाला पत्र लिहिणार की सूर्य उगवू देऊ नका म्हणून दहा महिन्यामध्ये?
यांना निवडणुकीचा मी जे काही ऑब्जेक्शन घेतलं ते कळालंच नाही. सूर्य काय, हत्ती काय, चंद्र काय, या अशा फालतू गोष्टी करण्यापेक्षा त्या दिवशी काय करायला पाहिजे जे आपल्या हातात असतं त्यावर निवडणूक आयोगाचे बंधनं असतात. शंभर मीटर किंवा दोनशे मीटरवर रेक का मारतात, काय कारण असतं? त्या दिवशी निवडणुकीमध्ये एखादं चिन्हाचं उपकरण घालून मतदानाला का जाऊ देत नाही, काय कारण असतं? त्याच पद्धतीचा या पतंगावर जे काय आम्ही ऑब्जेक्शन घेतलं की तो तुम्हाला उडवल्यामुळं किंवा हे केल्यामुळं लोकांमध्ये संभ्रम निर्माण, एका दिवसाचा तो प्रश्न आहे. आम्ही त्याला विरोध म्हणून असा केलेला नाही. लोकसभेला विरोध केला का? नाही. आम्ही विधानसभेला केला का? नाही. परंतु पर्टिक्युलर आमच्या सणाच्या दिवशी तो येतोय म्हणून त्याला आम्ही केलेला विरोध आहे. त्यांनी पक्ष चिन्ह पतंग घ्यावा की आणखी बाकी कोणतं घ्यायचं ते त्यांनी ठरवावं.
पृथ्वीराज चव्हाणांची बुद्धी भ्रष्ट झाली असं बावनकुळे म्हणतात. त्यांना मेंटल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्याची गरज आहे.
बावनकुळेने काय म्हणलं ते मी ऐकलेलं नाही, पण परंतु पृथ्वीराज चव्हाण आजकाल महाराष्ट्राच्या राजकारण सोडून दिल्लीच्या राजकारणामध्ये इंटर करण्यासाठी नॅशनल लेवलचे स्टेटमेंट करतायत. कदाचित त्यांचा विचार पुन्हा केंद्रामध्ये राहुल गांधीकडे जाण्याचा असावा.
छत्रपती संभाजीनगरमध्ये तुमचे आणि भाजपचे सूर जोडण्यासाठी फिफ्टी फिफ्टीचा फॉर्म्युला लागेल असं मंत्री अतुल सावे म्हणतात.
फिफ्टीचा लागतो, सिक्स्टीचा लागतो का नाईन्टीचा लागतो हा सगळा फॉर्म्युला बैठकीच नंतर ठरेल. आमची बैठक होऊ द्या. आज दुपारी तीन वाजता बैठक आहे. त्या बैठकीमध्ये निश्चित आम्ही आता काय फॉर्म्युला त्यांनी दिलाय आम्हाला, आम्ही काय फॉर्म्युला द्यायचं त्यांना, ती त्या बैठकीनंतर ठरेल.
त्यांचा पुन्हा पुन्हा दावा आहे की तुमच्यापेक्षा आमची ताकद वाढलेली, भाजपची ताकद वाढलेली आहे.
त्यांचा दावा काय आहे आता त्याच्यावर मी कशाला भाष्य करू ना. आता या जिल्ह्यामध्ये सहा आमदार आणि खासदार आमचे असून जर आमची ताकद कमी झाली असं जर म्हणायचं असेल तर ठीक आहे, आता आम्ही काय बोलावं. आता आम्ही जागाच सहा लढल्या होत्या, सहा जिंकल्या. खासदारकीची एक जागा होती ती एकच होती, ती जिंकली. आणि तरी आमची ताकद जर कमी झाली असेल तर शक्यता नाकारता येत नाही.
तुमचा फॉर्म्युला काय? त्यांचा फिफ्टी फिफ्टी असेल तर चर्चा करू असं म्हणताय.
आमचा फॉर्म्युला आम्ही बैठकीनंतर स्पष्ट करू.
अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या जय पवारांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला.
दुसरं असं, एक एक ऐका, त्याला याला सोडून आतापर्यंत तुम्ही दोघं राष्ट्रवादी Congress अजित पवारांना सोबत घेतलं नव्हतं, पण काल भाजपने त्यांच्याबरोबर बैठक केली, त्यांना पण जागा हवी,
भाजप राज्यामध्ये मोठा पक्ष आहे, कदाचित राष्ट्रवादींनी त्यांच्याशी बोलणं उचित ठर समजलं असेल किंवा भाजप त्यांना जागा जास्त देण्याच्या मनस्थितीत असेल म्हणून कदाचित राष्ट्रवादीवाले त्यांच्याकडे गेले असतील. आणि मला वाटतं चांगली गोष्ट आहे, काही वाईट नाही.
पण तुम्हाला बोलवलंच नाही त्या बैठकीला.
आम्ही छोटा पक्ष आहे ना, आमचा
कारण युती म्हणजे तिघं एकत्र बसलं पाहिजे असे.
आमचा पक्ष छोटा आहे, त्यांचा पक्ष मोठा आहे, म्हणून त्यांच्याकडे मागणी त्यांच्याकडे केल्यामुळे जास्त मिळू शकतं असं त्यांचा अंदाज असेल म्हणून ते त्यांच्याकडे गेले.
राज ठाकरे शनिवारी रविवारी पूर्व उपनगर, पश्चिम उपनगर, मुंबईचा दौरा करणार आहे. त्यामध्ये अनेक शाखा नव्यानं ते आता चालू करणार आहेत, पुन्हा बंद पडलेल्या.
निवडणुकीच्या काळामध्ये असे अनेक शाखा चालू करणं चांगली गोष्ट आहे, त्याच्यामुळे मतदानामध्ये काही टक्केचा फरक पडेल असं त्यांचा एक अंदाज आहे. शाखा बंद पडल्या होत्या हे ते मान्य करतायत. नव्याने त्याचं पुनर्जीवन करणे, पुनर्जीवित करणे आणि त्यांना कामाला लावणे, मला वाटतं या उपनगरापैकी जातीलच. तसंच ते वरळीकडे पण जातील, वरळीला पण त्यांचे कार्यकर्ते आहेत, त्यांना सुद्धा ते पुनर्जीवित शाखा करतील. आणि इलेक्शनची स्ट्रॅटेजी त्याच्यावर अनेक भाष्य करणं उचित नाही.
अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या जय पाटलांचा व्हिडिओ व्हायरल झाला, त्यामध्ये ते पैशांचे बंडल मोजत आहेत आणि त्या संदर्भात निवडणूक आयोगात तक्रार दाखल झाली आहे. महत्वाचं म्हणजे असे व्हिडिओ समोर येत आहेत, त्यानंतर ते पण निवडणुकीच्या तोंडावर.
काही लोकांना काही उद्योग नसल्या कारणानं हे ए आयच्या माध्यमातून असे प्रत्येक नेत्याचे विरोधकाचे व्हिडिओ तयार होत असतात. जर ते त्यात सत्यता असेल तर त्यांनी पोलिसाकडे तक्रार करावी, निश्चित त्याची चौकशी केली जाईल.
हे पैशांचे आणि नेत्यांचे ए व्हिडिओ असं वाटतं सगळे तुम्हाला बरेच सगळेच व्हायरल.
बहुतेक व्हिडिओ तसे तसेच व्हिडिओ बहुतेक एकमेकाची दुश्मनी काढायचा हा नवीन फंडा आता राजकारणामध्ये येत चाललेला आहे. हे विरोधकच म्हणून नाही तर सत्ताधारी असेल की विरोधक असेल, कोणी कुणाची दुश्मनी कुठं काढायची तर हा त्याच्यासाठी एक फंडा नवीन तयार झालेला राजकारणातला आणि हा सगळ्यासाठी घातक आहे.
युबीटीचा फायदा होत नव्हता म्हणून Congress ने त्यांची साथ सोडली असं खासदार श्रीकांत शिंदे
युबीटी मध्ये काही राहिलं नाही, राम राहिला नाही, हे जर त्यांना कळालंय तर Congress ने आपली चूल वेगळी सुरू केलेली आहे. Congress चे मतदार जो पारंपरिक मतदार ते समजतात तो मतदार चुकून युबीटीकडे जाऊ नये हे सुद्धा त्यांच्या मागची रणनीती आहे.
ओके, धन्यवाद.
सर, एक मिनिट. मुंबई महानगर मुंबई महानगर पालिका में जो है दो सौ सत्ताईस सीटों में से चौरासी सीटों को लेकर आप और BJP में थोड़ी सी खींचतान है, उसके बारे में आप क्या?
देखिए, ये कारपोरेशन की इलेक्शन है, एक बैठक में सभी चीजें फाइनल नहीं होती, उसके लिए और एक दो बैठक होना जरूरी होता है. युति की जो पहली बैठक हो चुकी है उसके अंदर कुछ जगह जगह जो है वो फाइनलाइज की गई जिसपे जिसके अंदर डिस्प्यूट नहीं है. अब जो बची जगह है उसमें कौन सी जगह लेना, कौन सी जगह नहीं लेना, कौन सी जगह BJP छोड़ेगी, कौन सी जगह ShivSena छोड़ेगी, इसके ऊपर फिर से बैठक होगी और उसके अंदर वो फाइनल डिसीजन लिया जाएगा. और करीबन दो बैठक होने की चांसेस है. और मुंबई महानगर पालिका ये सबका ख्याल उसकी तरफ है, टारगेट मुंबई महानगर पालिका है. इसलिए इसके बारे में युति की जो बातें होती है वो eknathshinde साहब हो या devendrafadnavis साहब हो, इनके दोनों के बीच में ही होती है और वो लोग इस सब चीजों को फाइनलाइज करते हैं. इसलिए अभी और थोड़ा संयम रखो और दो बैठक के बाद इस सब चित्र आपको स्पष्ट दिखाई देगा.
सर, कल लोकसभा में जो है वी बी जी राम जी को लेकर जो है काफी सारा हंगामा हुआ अपोजिशन में, उसके जो व्रत है वो फाड़ के फेंके, उसके बारे में आप क्या?
राम जी के बारे में अपोजिट वालों को पहले से ही थोड़ी खुन्नस है, उनको उनको रामलला नहीं चलता, उनको और कोई लल्ला चलता है, इसलिए उनको इसको विरोध करना जरूरी था. Congress ने हमेशा अंग्रेजों की नीति अपनाई है, तोड़ो जोड़ो की जो नीति है वो Congress अपनाती आई है. कास्ट में बायफर्गेशन करना, अलग अलग से उनको करना, उसमें दलित मुस्लिमों के वोट की राजनीति, ये सब राजनीति, ये लोग वोटर अपने पास से दूर न जाए, इसलिए कल उन्होंने ये बड़ा हंगामा किया है. हम्म?
होय.
हॅलो,
मला
एक दोन अरे तुझं काय नाही?
ओके.
झालं का रे?
हा.
चल. अं, तुमच्या ShivSena
हा,
आता विचारलं बघ. अरे तो विचारलं सगळ्यांना आता.
रेडा,
हॅलो.
तुमच्या शिवसेनेकडून मुंबई महानगरपालिकेसाठी दोनशे सत्तावीस जागांची तयारी सुरू करण्यात आली आहे. त्याच्यामध्ये जवळपास सत्तावीसशेहून अधिक इच्छुकांच्या मुलाखती घेतल्यात.
काल दिवसभर शिवसेनेतर्फे मुंबईतील प्रत्येक वार्डातील असलेले इच्छुकांच्या सर्व मुलाखती घेण्यात आल्या. सगळ्या विभागातून कोण कोण इच्छुक आहे याची चाचपणी करण्यात आली. मुळामध्ये eknathshinde साहेबांनी आपल्याला Mahayuti मध्ये लढायचं हे स्पष्ट केलेलं आहे, परंतु कोणत्या जागा या जागा वाटपामध्ये आपल्याकडे येतील किंवा भाजपकडे राहतील याची स्पष्टता आतापर्यंत कुणालाही सांगण्यात आलेली नाही. म्हणून या सर्व जागावर मुलाखती घेण्यात आलेल्या आहेत. याचा अर्थ असा होत नाही की स्वतंत्र लढाईची तयारी केलेली आहे, युती होणार नाही असं काही आहे, तर तसं कोणतीही शंका घेण्याचं काही.